सुप्रभात मित्रांनो. तर गावाकडले सुंदर नयनरम्य मित्रांनो पहाट बघा. तर छान असा धुका पडला आणि पक्ष्यांची किलबिलाट. सकाळचे सुमारे वाजले जात आहात सात. तर छान असा वातावरण तुम्ही बघता सकाळचा. चला तर मित्रांनो, दिवसाची सुरुवात, आपल्या ब्लॉगची सुरुवात छान अशा नयनरम्य सुंदर अशा पहाटेने झालेली आहे. तर सकाळ सकाळीच मित्रांनो ना खळ्याक ह्यो चोप देवचो लागता. तर इकडे भुरवणा घेतला ना आपल्या नाना ना, तर सकाळी सकाळी चोप देता. सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी मयूर घाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता इलाव मळ्यात आहोत सकाळी सकाळी. छान असा वातावरण बघतास. तर कोवळा ऊन पडोक लागला आणि आता सुमारे वाजलेत आठ. तर आपण इलाव आता इकडे तालीत आहो. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आपल्या ह्या मळ्यापासून केला. तर अगोदर तुमका मी ब्लॉग म्हणजे अगोदरच्या ब्लॉगका तुमका मी म्हटलं होतं की थोडीशी तुमका मळ्याची मी सफर करणार आहे. तर समोर आपण बघता श्री ग्रामदेवता आमच्या. तर मित्रांनो समोर बघताच ग्रामदेवता श्री आपल्या केळंबिका मातेचं मंदिर. तर चला, छान असा दर्शन झाला सकाळ सकाळीच.
तर चला ब्लॉगची सुरुवातच छान झाली आहे. आपण आता हाव ह्या तालीच्या पट्ट्यात. तर इकडे बघताच पेरला नाही आहे. तर ह्या साईड का बघताच तर तुम्ही ही चवळी दिसता आणि त्याचबरोबर इकडे अजून कसं माहीत आहे वलसर भाग असल्यामुळे अजून कोण पेरूक नाही, तर इकडे थोडंसं वेळ जायत पेरूक. त्याचबरोबर ह्या तालीच्या ह्या खालच्या साईड का बघू गेलास तर बऱ्याचशा लोकांनी पेरला नाही आहे. तर इकडे अजून तशी रोपांना मित्रांनो बारकी आहेत, तर त्याच्यामुळे अजून थोडंसं वेळ जायत मोठं होक. आणि इकडे पण बघू गेलास तर चवळी, कडवेवाल, त्याचबरोबर कुळीदाचा ह्या पीक घेतला जाता. तर चला आपण जाऊया आता भाटियावर. तर जास्त वेळ आपण काढत राहणार नाही, कारण आपल्या जावचा आज कलंबईत वाघोटनात खेळो का, तर क्रिकेटचे सामने आहेत, तर तिकडे जाऊचा. तर पहिले जाऊया आता तिकडे भाटियेवर, कारण काय माहिती आहे तालीत अजून बऱ्याचशा लोकांनी अजून काय पेरला नाही आहे ही वलसर जमीन असल्यामुळे, कारण मगाशी. तर आता आपण इला इकडे तालीत हाव. तर तालीचं पाणी बघा, तर हे पूर्णपणे ना मित्रांनो ह्या उरून टाकला नाही, तर हे पूर्णपणे हे भाग ना असं मोठं होतो. आणि इकडे रान पण किती बघा वाढला. तर ह्या तर या तालीचा पाणी मित्रांनो वाहत वाहत ना खाली आपल्या नदीक मिळता, जे आपली शुक नदी या नावाने ओळखली जाता. तर ताली क्रॉस करून आपण निघालो इकडे ह्या साईड का. तर इकडे पण मोस्टली करून तुमका बघू गेलं तर चवळी, त्याच्यानंतर मूंग वगैरे इकडे पेरलेलं दिसत. तर कारण रोपा बारीक होतं त्याच्यामुळे तुमका समजणार नाही चवळी काय की मूंग काय ते. पण मोस्टली करून ह्या पट्ट्यात आपण चवळी, मूंग, उडीद हे या कडधान्याचा पीक घेता. आणि इकडे अजून पेरूचा बाकी आहे. आता आपण इलाव भाटियर आव आणि भाटियर इल्या इल्याक आपल्या छान असो कुळदाची रोपा दिसतात इकडे. तर इकडे कुळदाची लागवड केलेली आहे इकडे, त्याचबरोबर ना ना तर त्याचबरोबर इकडे सुद्धा. तर ह्या भांग्यात पुढच्या भांग्यात पण कुळदाचीच लागवड आहे. आणि इकडे समोर बघतास तर इकडे वाल पावटो केवढं झालं होतं बघा. आता आपण तालीत ना क्रॉस केल्यानंतर भाटियर इला आणि भाटियर इल्यानंतर ह्यो जो भांगो जो ही पट्टी दिसता ना, तर ही पट्टी असा आपल्या मित्राची रुपयाची. तर इकडे मोस्टली करून बघू गेलास तर इकडे इकडे कुळीत दिसतात ह्या दोन भांग्यात. तर मगाशी तुमका तो भांगो दाखवलाय. आणि वरच्या पट्ट्यात इकडे तर वरच्या पट्ट्यात पण बघू गेलास तर या साईड का ना चवळी आहे या साईड का. तर पूर्ण पट्टी बघतास तुम्ही. तर हे बघा, तर इकडे ना वय केला नाही आहे. वय म्हणजे कसो आडोसो थोडंसो. तर जी रानटी जनावर वगैरे असतात ना ती आतमध्ये जाऊक नको, कारण आतमध्ये गेल्यावर त्या पिकाचा नुकसान करतील, म्हणून ही वय केलेली आहे. तर मगाशी तुमका मी लांबना दाखवलं होतं. तर इकडे वाल पावटे बघतास, तर कारण किती पूर्णपणे हो बहारलेलो आहे बघा, कारण जाऊक ना आतमध्ये जागा पण नाही आहे, एवढं हो बहारलेलो आहे. तर इकडे बघतास तर ह्या साईड का पण कुळीत पेरलेलो खय ना खय आणि खय ना खय मुळो हा. तर तुमका दाखवतोय मी मुळो एक काढून. तर हे बघा. तर मित्रांनो आपण तिकडनं इलाव, तर ताल क्रॉस केल्यानंतर आपण इकडे भाटियर इलाव. तर इकडचं तुमका मी पट्टो दाखवलं आहे. तर इकडे मोस्टली तुमका चवळी, मूंग, त्याच्यानंतर वाल पावटे आणि कुळीत. तर इकडे ह्या साईड का पीक घेतला जाता आणि तिकडे खाली गेलास तर व्हाळाचं पोषण चालू होता. आणि आता आपण आपल्या ह्या दळ्यात जाऊया. तर इकडे पण मोस्टली करून ह्यो तुमका कुळीतच दिसता. तर ह्यो पावसाचं कुळीत म्हटलं जाता. तर दाखवते तुमका शेंग ही, हे बघा. तर ही कुळदाची शेंग असा. तर ह्यो पावसाळी कुळीत मित्रांनो म्हणतो त्याका. आणि ह्यो आपल्या जो दळ्यात पेरलेलो ना तो आताचो. तर ही पट्टी आपली नाही हा, तुमका दाखवतोय. तर ह्या आपल्या ह्या पट्टीत बघू गेलास ना तर कुळीत मोस्टली जास्त करून पेरलेलो आणि खय ना खय हे जी रोपा दिसतात ना ती वालपावट्याची असत. तर खाली जाऊन बघूया काय पेरलं नाही आता, तर माका पण माहीत नाही, तुमका मी खाली जाऊन दाखवतोय. तर आपण वरणा तिकडनं इलाव, तर वरच्या भांग्यात पण कुळीदा, ह्या भांग्यात पण कुळीदा आणि इकडच्या भांग्यात पण कुळीदा आणि खय ना खय सुबादांना मुळो पेरलेलो हा. तर मुळ्याचं झाड आहे बघा.
तर मगाशी आपण ताल क्रॉस केल्यानंतर तुमका मी ही वाल पावट्याची ही रोपा दाखवली होती, वेली केवढी वाढलेली होती लांबना. तर आता आपण जवळ इला. तर इकडे पण जे वाल पावट्याची जी रोपा बघतस ना वेली, ते भरपूर मोठे झाले आहेत. आणि हो पण मित्रांनो पाऊस म्हणजे भात कापणी वगैरे झाली ना तर लगेच हे टोवलेलो तुमका दिसता. तर इकडे कसा वरच्या पट्ट्यात इकडे पूर्णपणे ना मित्रांनो ही जमीन ना बघू गेलं तर तशी वलसर नसता, तर त्याच्यामुळे पटकन टोवला किंवा पेरणी पण पटकन केली जाता. तर इकडे तुम्ही ही शिरडा बघतास लावलेली तर बेटाची, तर ही किती माहीत हा, तर असे वेली हे वरती चढले जातात. वगैरे तुम्ही असे नाही लावलात ना त्यातल्या त्यात ते जो वेली होत ना ते आतमधून गुरपटले जातात, तर त्याच्यामुळे ह्यो शिरडा लावला नाही. तर इकडे पण बघतास तुम्ही गवताची इकडे उटी डाळलेली असा. इकडे फणसाचं झाड आणि कलंबे आंब्याचं झाड. तर छान असे ना मित्रांनो कोवळा ऊन पडू लागला आणि धुका बघा अजूनपर्यंत धुका. तर आपल्या दळ्याच्या पट्टीत ना आपण बाहेर इलाव आणि इकडे अश्वादाची ही पट्टी पूर्णपणे. तर इकडे पण बघू गेलास तर कुळी, त्याच्यानंतर पुढे तिकडे वाल पावटे आणि चवळी पेरलेली दिसतात. आपण पुढे जाणार नाही. आणि त्याचबरोबर ह्या साईड का पण बघू गेलास तर तुमका कुळी त्याच्यानंतर वालपावटे पेरलेले दिसतले. तर आपण खालना आता इकडे वरती इला वरच्या पट्ट्यात, आणि इकडे ही जागा ही असा आपल्या गुरावळीतल्या लोकांची. तर इकडे पण बघू गेलास तर कोळी, त्याच्यानंतर इकडे वालपावटे, तिकडे तर पूर्णपणे जंगलच असा वालपावट्यांचा. तर ह्या जंगल बघा किती झाला आता वालपावट्यांच्या रोपांचा, तर पूर्णपणे वेली वाढली आहेत. तर इकडे पण वालपावटे, त्याचबरोबर इकडे या साईड का पण पूर्णपणे हे वालपावटे दिसतात. तर जाताना आपल्याकडं कोवळी ही चवळीची शेंग दिसली आहे. तर इकडे बघू गेलास तर मधी काही ना काही चवळी आहे, नाहीतर मोस्टली करून इकडे वालपावटेच पेरलेले आहेत. तर या माळ्यामधनं मित्रांनो या मेरेरना चलोचना मित्रांनो एक टास्कच असता. तर बघताच कारण दोन्ही साईड काही लागवड केलेली आहे, त्याच्यामुळे पाय जपून टाकूचो लागता.
तर आपण तिकडनं खालनं आपल्या दळ्यातनं वरती असे इलाव, वरती इलाव आणि इकडे पण मोस्टली तुमका बघू गेलास तर कुळीद, वालपावटे, चवळी, मूंग यांची लागवड केली तुमका दिसता. आणि इकडे मळ्यामध्ये ना छान अशी इकडे बावडी आहे. तर मळ्यात किंवा तर आपण तिकडनं इलाव आणि आपल्याक ना इकडे छान अशी बावडी दिसली आहे. आणि मित्रांनो कसं माहीत आहे, शेतमळ्यामध्ये ना एखादी दुसरी ही बावडी हवीच. तर बावडीमध्ये पाणी पण बराचसा, पण ता पिण्यायोग्य नाही आहे. तर ह्या कसा शेती वगैरे वापरला जाता. पण आपल्या या ज्या पट्ट्या का ना खारेपाटणपासून ते विजयदुर्गापर्यंत, तर ह्या गावांकांना एक देणगीच लाभलेली आहे. कारण ही जी शेतजमीन आहे ना कडधान्याची, तर पाणी लावला जात नाही, म्हणजे शिंपला जात नाही पाणी. तर काय काय ठिकाणी कडधान्याची लागवड वगैरे केली जाते ना, तर पाणी लावूचं लागतं. त्याच्यामुळे आपल्या ही एक निसर्गान दिलेली, देवान दिलेली ही देणगीच असा. तर तिकडे बघतास आपल्या मगाशी तुमका दाखवलं होतं आहे आई केळंबिके मातेचा मंदिर, ही जी आपली ग्रामदेवता. तर आता सुमारे वाजले आहेत साडेआठ आणि सूर्योदय आता डोंगराच्या कुशीतनं हळूच वरती येताना तुमका आता दिसता. तर चला आपण आता वरती जास्त जायत नाही आहोत. तर पूर्णपणे बघू गेलास तर या आपल्या भाटियेच्या या एरियात ना, या भागात तर मोस्टली करून चवळी, वालपावटे, मूंग, कुळीद, उडीद अशी पिकं घेतली जातात. आणि त्या साईड का पूर्णपणे अजून दलदल आहे, तर त्याच्यामुळे तिकडनं जी काय पिकाची लागवड असतात ना, पेरणी वगैरे ती नंतर करतील. तर चला आता आपण जाऊया घरी. तर मगाशी आपल्या चवळीची शेंगणं बारीक दिसली होती आणि आता बघा केवढी आहे ती.
तर पक्ष्यांचा आवाज बघा, किलबिलाट किती छान वाटतं ना. तर आपल्या ह्या भाटीयेवरला मित्रांनो ना तुमका ही जी शेतजमीन होती ना ती थोडक्यात मी एक्सप्लोअर करून दाखवली आहे. आणि आता आपण जाऊया तिकडे दान भाटल्यात. तर आपण पुढे जाणार नाही जास्त, तर थंय तुमका मी दाखवीन, कारण पूर्णपणे तिकडे पण चिखल वगैरे असतं, त्याच्यामुळे तुमका मी दाखवणार नाही आहे, तर लांबनाच दाखवीन. तर चला, तर आपल्या दान बाटल्यात जाताना आपल्या ना व्हाळ लागता, तर व्हाळाक अजून पण पाणी आहे. तर आपण व्हाळात नाही लाव, व्हाळातल्या पाण्यातनं, आणि इकडनं वरती चढल्यानंतर आपण आता ह्यो तो काय भाग आहे जो परिसर आहे ना तो दान भाटल्याचो. तर इकडे पण रोपा तशी बारीक आहेत, तर ही रोपा मित्रांनो कुळदाची असत. तर इकडे पूर्णपणे कुळदाची लागवड केलेली आहे. <laughs> तर आपण इला होता दान भाटल्यात. आणि मगाशी तुमका म्हटलं होतं की इकडे ह्यो जो पट्टो असता ना तो पण दलदलीचो असता, म्हणजे वलसर जमीन असता, त्याच्यामुळे इकडे लेट पेरला जाता. आणि तिकडचो जो उटी वगैरे डाळली बघा, तर ह्यो पोषण आपल्या परबूंचो असा. तर त्या साईड का मित्रांनो पेरणी किंवा टोवणी वगैरे केलेली आहे, तर आपण जाणार नाही, कारण आपल्या चिखलातनं जावचा लागणार, त्याच्यामुळे मी तुमका मी लांबनाच दाखवतोय. तर मंडळींनो आपल्याला लांबसून इकडे भाताच्या गवताच्यो उटी डाळलेल्यो दिसल्यो. तर आपण बोललो इल्या इकडे, तर बघतास तर इकडे किती मोठी इकडे उटी डाळलेली आहे ती बघा. आणि या साईड का पॉवर टेलर. तर उटी एक नाही आहेत, तुमका दाखवते किती आहेत त्यो, बरेचसे होत, म्हणून मी मित्रांनो इकडे इलय. तर या साईड का एक दोन, त्याच्यानंतर तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि तिकडे पण आहेत. <laughs> तर ह्यो असत भाताच्या गवताच्यो ह्यो उटी. तर आमच्याकडे उटी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणत असेल तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
तर मंडळी आपण दान भाटल्यात नाही इला वाळ क्रॉस करून आणि तसं अजून तिकडे काय पेरूक नाही हा. तर त्याच्यामुळे आपण खाली पण गेला नाही, कारण का तिकडे पाणी त्याचबरोबर अजून जमीन वलसर आहे, तर पाय वगैरे पूर्ण रुपतले. तर चला आता जाऊया आपण घरी. तर या साईड का मित्रांनो बघतास तर ह्यो भांबुर्डीचो पालो असा. तर रायगड अलिबाग साईड का ना मित्रांनो पोपटी लावली जाता. तर पोपटीची रेसिपी तुमका जर माहीत नसात ना तर यूट्यूब का तुम्ही सर्च करा, तुमका समजून येत. तर त्याच्यासाठी ना मित्रांनो ह्यो बांबुर्डीचो पालो ना खास करून वापरलो जाता. तर मित्रांनो आपल्याक या आपल्या दळ्यात फिरताना आपल्याक ह्यो कोवळे शेंग्यो चवळीच्यो, त्याचबरोबर पालेभाजी ही मुळ्याची भेटली होती. तर आपण त्या पालेभाजीचो मुळो ह्यो काढला आणि आपण जा तर मित्रांनो आपण ह्यो जाता जाता ह्यो मुळो खाणार आहोत. आणि तर मंडळींनो ह्यो असा जिवंतपणीचो स्वर्ग. तर मळ्यामधले आपलो छान असा तुमका मी नजारो दाखवतोय. तर समोरचा जो काय नजारो बघतास ना मित्रांनो, तर पूर्णपणे मळो आपलो हिरव्या रंगान नटलेलो असा. तर ज्या आपल्या मळ्याची शेती तुम्ही बघतास ती पूर्णपणे कडधान्याची शेती ही हिरव्या रंगाची तुमका दिसत असात. तर छान असा कडधान्याची शेती तुमका हिरवीगार, त्याचबरोबर नारळी पोपळीची झाडा, हिरवगार डोंगर, छान असा सूर्यदेवान पण स्वागत केला आपला. आणि त्या साईड का आपल्या श्री केळंबिका मातेचा मंदिर. पेरलाच की काय वल असत ना अजून?
बोला अजून ते हे ते उड्डा काय होत नाही.
हा.
हो.
तर आपल्या गुरवाडीची मंडळी मित्रांनो, तर मगाशी तुमका बोललो की ही पूर्णपणे जमीन बघतास ना तर वलीची जमीन आहे, पण काय माहिती उडदाक मुंगाक वगैरे तसं काय प्रॉब्लेम नाही पेरूक. तर आताच ते पेरून गेले, आपण दान भाटल्यात गेला होता, नाही तर आपल्या शूट करूक भेटला असता. चला तर मंडळींनो, हातपाय वगैरे इकडे धुयात आलीत. घरी जाऊन पण आपण धुणार आहोत, पण तात्पूर्वी असेच जाताना बोलो माती वगैरे लागली ती धुया पायाची आणि जाऊया घरी. घरी जाऊन भाकरी वगैरे खाऊया आणि जी काय कामं असतील ती आपण बघूया, कारण बरीचशी कामं आहोत. तर संध्याकाळी तुमका ना मी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये आपल्या घराच्या मागची शेत, तर घराच्या ना मागच्या बाजूची शेती तुमका मी दाखवीनच. तर चला.
तर आता आपण इला इकडे सार्वजनिक बाबीवरती आपल्या वाडीच्या, आणि आपण होताव मगाशी तिकडे भाटीयोवरती. तर भाटी त्याचबरोबर दान भाटला आणि भाटीवरचो वरचो भाग आपण थोडंसं एक्सप्लोर केला. तर इकडे तुमका मी सांगितलं की काय काय कडधान्याची पिका घेतली जातात ते, आणि ह्यो पट्टो तालीचो. तर इकडे अजून वलसर जमीन आहे, त्याच्यामुळे थोडीशी लेट पेरणी किंवा टोवणी वगैरे केली जात. तर चला पटापट जाऊया आता आपण घरी. तर या साईड का बघतात त्या दिवशी आपल्या घाडीवाडीच्या दिप्या काकान इकडे नांगरला नव्हता आणि पेरणी केला नव्हती. तर त्याच्यामुळे ह्यो जो तालीचो भाग बघतात ना, तर ह्यो कसं माहीत आहे पूर्ण दलदलीचो असल्यामुळे इकडे पेरतात पण लेट, म्हणजे लावणी वगैरे करतात पण लेट आणि कडधान्याची पेरणी पण लेट करतात. तर आपण मगाशी तिकडे होता. तर अत्रेतील तर तुमका इकडे ह्या साईड का ना हळद, त्याचबरोबर इकडे चवळीची लागवड केलेली इकडे दिसता, आणि या साईड का वांग्याची ढाका वगैरे आहेत. तर असे घराच्या आजूबाजूक तुम्ही परसावात मित्रांनो लावलात ना तर दैनंदिन आहारामध्ये जो काय गोष्टी लागतात ना ते तुमका भेटून जातल्यो. तर तिकडे अळवाची पाना पण आहेत, जो ज्याच्यापासून आपण अळवडे वगैरे बनवतात. तर इकडे वांग्याची ढाकासुद्धा आणि आतमध्ये मिरचीचे पण रोपाता येऊ लागलेत बारीक बारीक. तर आपण इला अत्रेत आणि अत्रेत इकडे चुलत्याकडे माझ्या म्हणजेच भाऊकडे इकडे केळ हा इकडे दिसता तुमका समोर परसावात. तर इकडे केळ पोसावलेली आहे बघा आणि घड बघा केवढं लागलेला तो. तर वांगी बघा किती धरली आहेत ती. तर मंडळींनो आताच इला आपण घरी मळ्यात ना, तर हातपाय वगैरे धुतलंय आणि आता नाश्ता करूक बसलाय म्हणजे न्याहारी. तर जाम भूक लागली होती आणि गावाकडे येलाच ना मित्रांनो तर भूक लागताच, कारण कसा माहिती आहे मळ्यात ना किंवा आजूबाजून फिरून इला ना की भूकही लागतात. तर त्याच्यामुळे इकडे नाचण्याची भाकरी आणि आपल्याच मळ्यातील मित्रांनो इकडे पालेभाजी आहे मुळ्याची. तर चला येवा पटापट आता न्याहारी करू.
चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी हयत थांबवतोय. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की आपण आपल्या गावाकडील शेतामधील भटकंती कशा प्रकारे केली ती, म्हणजे काय माहिती आहे, थोडक्यात तुमका मी दाखवला की आपल्याकडे भात शेतीनंतर काय काय कडधान्य घेतला जाता, म्हणजे पिकवला जाता, तर तुमका थोडक्यात दाखवलं आहे. आणि संध्याकाळी पण मित्रांनो आपण दुसरं ब्लॉग चालू करणार आहोत, त्याच्यामुळे तुमका तो पण ब्लॉग बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडलो असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका आणि बाजूचा bell icon button please press करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.